हलात्री नदीपुलावरून दुचाकीसह व्यक्ती वाहून गेला. सुदैवाने नदीकाठच्या झुडपाच्या आधाराने जीव वाचला. गोव्याहून हेमाडगा मार्गे खानापूरकडे स्प्लेंडर दुचाकीवरून जाणाऱ्या शहापूर बेळगाव येथील विनायक जाधव नामक युवक मणदुर्गाजवळील हालात्री नदीवर असलेल्या पाणी साचलेल्या पुलावरून दुचाकी घातल्याने दुचाकीसह वाहून गेला. वाहून जातेवेळी नदीकाठावरील एका झुडपाची काठी पकडली. त्याचा आधार मिळाल्यामुळे त्या ठिकाणी तो अडकून राहिला. याबाबतची बातमी वाऱ्यासारखी पसरली असता खानापूर येथील अग्निशामक दलाची वाहन व नागरिकांनी त्या ठिकाणी धाव घेतली. यावेळी अग्निशामक जवळ असलेली दोरी घेऊन सामाजिक कार्यकर्ते विनायक मुतकेकर व भाजपा युवा मोर्चा जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले यांनी सदर त्या व्यक्तीला दोरीच्या सहाय्याने बाहेर काढले. त्यामुळे त्याचे प्राण वाचले. परंतु स्प्लेंडर दुचाकी पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. सदर व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून जीव धोक्यात घालून दुचाकी पाण्यात घातल्याबद्दल त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे निदर्शनास आले आहे.